साकेगावातील महिलांनी गावातील वाढत्या अवैध दारू विक्री विरोधात आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. या मागणीसाठी गावातील महिलांची तळमळ आणि समाजासाठी लढा पाहून संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. दारू विरोधात सुरू असलेला हा संघर्ष सामान्य महिलांचा असला तरी त्यामागे एक सामाजिक क्रांतीची ताकद दिसून येते. साकेगावातील महिलांचा लढा यशस्वी व्हावा आणि शासनानेही लवकरात लवकर कारवाई करावी अशी अपेक्षा केली जात आहे. साकेगावामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 2 सप्टेंबर पासून महिलांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. रायपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या या साकेगावात सध्या खुलेआम देशी विदेशी अवैध दारू विक्री सुरू आहे. या दारूच्या विळख्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त, महिलांवर अत्याचार आणि मुलांमध्ये व्यसननिधीचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. गेल्या वर्षी गावकऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढून दारूबंदीची मागणी केली होती. काही काळासाठी दारू विक्री बंदही झाली, पण आता ती पुन्हा बळावली आहे. दारूसाठी घरातील मुलांकडून चोरी, आई वडिलांना मारहाण, अगदी काही जणांनी आत्महत्याही केल्याचे प्रकार घडलेले आहे. ही परिस्थिती बदलावी यासाठी सौ कांताबाई धोत्रे, श्रीमती नंदाबाई लष्कर, लक्ष्मीबाई लष्कर आणि इतर महिलांनी एकजुटीने आमरण उपोषण सुरू केले आहे. या लढ्याला गावातील तंटामुक्ती समिती, तरुण मंडळ, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते यांचा पाठिंबा लाभत आहे. महिलांनी गावातील तरुणांनी एकत्र येऊन दारूबंदी लढ्यात सक्रिय भाग घ्यावा अशी भूमिका घेतली आहे. न्यूज एक्सप्रेस साठी अखिल मोहम्मद यांची बातमी.